हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाच यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. आजचा व्हिडिओ अगदी खास असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर प्लस प्रश्न बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाचमध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? आपण देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट देऊ करू शकता. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, सहा प्रकरणे आहेत. प्रश्न दोन, mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाचमध्ये किती कलमे समाविष्ट आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकतीस कलमे समाविष्ट आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदांतर्गत माहिती मिळवण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे? पी एस आय मुख्य दोन हजार चौदामधील हा प्रश्न आहे. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कलम एकोणावीस एक ए अंतर्गत माहिती मिळण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. हे केंद्रीय माहिती आयोगाचे पहिले मुख्य आयुक्त होते, तर ते होते ऑप्शन बी श्री वजाहत हबीबुल्ला. पुढील प्रश्न, मागितलेली माहिती ही जर व्यक्तीच्या जीवित अथवा स्वातंत्र्याशी निगडीत असेल तर ती माहिती पुढील किती वेळात दिली पाहिजे? तर लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवित अथवा स्वातंत्र्याशी निगडीत असते तेव्हा अठ्ठेचाळीस तासाच्या आत ती माहिती विद्यार्थी मित्रांनो दिली पाहिजे. पुढील प्रश्न, भारतामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम सर्वप्रथम कोणत्या राज्यात पारित झाला? तर लक्षात घ्या, हा कधी पारित झाला? तर ऑप्शन बी, कोणत्या राज्यात पारित झाला? तर तामिळनाडूमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. भारतात केंद्र सरकारने माहितीच्या अधिकाराचा अधिनियम संमत करण्याच्या अगोदर महाराष्ट्र राज्याच्या सरकारने आपला माहितीचा अधिकार अधिनियम संमत केला होता. महाराष्ट्र सरकारचा हा अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार दोनमध्ये. पुढील प्रश्न, सामान्य जनतेच्या लोकप्रशासनाविरुद्धच्या तक्रारी यांचे प्रभावीरित्या निवारण करणे शक्य व्हावे या हेतूने ऑम्बुड्समॅन ही संस्था जगात सर्वप्रथम कोणत्या राष्ट्राने निर्माण केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्वीडन राष्ट्राने. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अस्तित्वात येण्यापूर्वी भारतातील किती राज्यांनी आपापल्या राज्यामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम संमत केला होता? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नऊ राज्यांमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, केंद्र सरकारचा mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाच हा खालीलपैकी केव्हा संमत केला गेला?
तर हा संमत कर केला गेला ऑप्शन बी, पंधरा जून दोन हजार पाच. पुढील प्रश्न, जागतिक पातळीवरील माहितीचा अधिकार अधिनियम बनविणारा खालीलपैकी पहिला देश कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक डी, स्वीडन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश माहितीचा अधिकार अधिनियम पारित करून असा अधिनियम पारित करणारा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा देश ठरला आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका. तर या टॉपिकवर अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपल्याला महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास, माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच व महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा या सर्वांवर आधारित जर प्रश्न हवे असेल तर आपल्याकडे तेराशे प्लस प्रश्न आहेत. सर्व टॉपिक मिळून चाळीस प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. लक्षात घ्या, यामध्ये ज्या ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर लगेचच Application download करून हा कोर्स परचेस करायचा आहे. आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते आहे DnyanVandana Educator. App download करा, कोर्स परचेस करा. जर आपल्याला व्हॉट्सअपच्या साह्याने जर पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच डी एम आर टेक्निकल पदांकरता फॉर्म भरला असेल, लक्षात घ्या, यापैकी कोणत्याही पदाकरता आपण जर फॉर्म भरला असेल तर सर्व टेक्निकल पोस्टवर आधारित पंधराशे प्लस प्रश्न, वीस प्लस ऑन सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि दोन मॉक टेस्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. याकरिता तुम्हाला Application download करून कोर्स परचेस करावा लागेल. अधिकच्या माहितीसाठी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच नॉन टेक्निकल मटेरियल देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. संपूर्ण नॉन टेक्निकलवर आधारित एकोणीस हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला ॲडिशनली mahiti adhikar, लोकसेवा हक्क अधिनियम आणि महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम प्रश्न भेटणार आहेत. त्यामुळे सेपरेट वन डबल नाईनचा तुम्हाला कोर्स घेण्याची आवश्यकता नाही. डी एम आर कल्याण डोंबिवली यापैकी कोणतंही तुम्ही मटेरियल घ्या. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता जे आपल्या स्क्रीनवर पोस्ट दिसत आहेत त्यावर आधारित आपल्याकडे पंधराशे प्लस प्रश्न, वीस प्लस ऑनलाईन टेस्ट आणि दोन मॉक टेस्ट आपण प्रोव्हाइड करत आहोत. अग्निशमन फायरमन, त्यानंतर स्टाफ नर्स आणि उद्यान अधीक्षक याकरिता पन्नास सब्जेक्टिव्ह टेस्ट आहेत. तर तुम्हाला कोणतंही मटेरियल हवं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा, अधिकची माहिती घ्या आणि मगच कोर्स परचेस करा. यानंतर पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम संमत करणारा भारत हा जगातील कितवा देश ठरला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, छप्पनवा. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या दिवशी भारतात माहितीचा अधिकार अधिनियम प्रत्यक्षात लागू झाला? तर तो लागू झाला बारा ऑक्टोबर दोन हजार पाचमध्ये. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेत माहितीच्या अधिकाराचा उल्लेख प्रथमच करण्यात आला होता? तर ती योजना आहे दहावी पंचवार्षिक योजना, कालावधी आहे दोन हजार दोन ते दोन हजार सात. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करा. तसेच खाली आपण डेली करंट अफेअर्स हे जे नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे त्याची देखील लिंक खाली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून विद्यार्थी मित्रांनो डेली करंट अफेअर्सचे शॉर्ट्स व्हिडिओ बघू शकता. पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाच नुसार केंद्रीय माहिती आयोग स्थापन करणे हे कोणत्या कलमामध्ये सांगितले आहे? तर ते आहे कलम बारा. पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाच नुसार केंद्रीय माहिती आयोगाची रचना खालीलप्रमाणे असेल. तर लक्षात घ्या, रचना कशी असेल तर एक मुख्य आयुक्त आणि पाचपेक्षा अधिक नसतील इतके माहिती आयुक्त, म्हणजेच option B sorry option A राहील, ज्यामध्ये एक मुख्य माहिती आयुक्त तसेच चारपेक्षा अधिक नसतील इतके माहिती आयुक्त. पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाचच्या तरतुदीप्रमाणे प्रत्येक विभागात नेमलेल्या जन माहिती अधिकाऱ्याकडे माहिती मागण्याकरता कोण अर्ज करू शकतो? तर ते आहे प्रत्येक नागरिक अर्ज करू शकतात. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रीय माहिती आयुक्त व इतर माहिती आयुक्तांची नेमणूक करण्यासाठी असलेल्या शिफारस समितीचे प्रमुख कोण असतात? तर ते असतात भारताचे पंतप्रधान. यानंतर पुढील प्रश्न, राज्य माहिती आयुक्त व इतर माहिती आयुक्त यांची नियुक्ती करण्यासाठी असलेल्या शिफारस शिफारस समितीमध्ये खालीलपैकी कोण सदस्य असतात? बघून घ्या, विधानसभेचा विरोधी पक्षनेता, विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्र्यांनी नामनिर्देशित केलेला एक कॅबिनेट मंत्री, विधानसभेचे अध्यक्ष की विधान परिषदेचे अध्यक्ष. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आणि तीन, म्हणजेच काय, विधानसभेचा विरोधी पक्षनेता आणि मुख्यमंत्र्यांनी नामनिर्देशित केलेला एक कॅबिनेट मंत्री. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रीय माहिती आयोगाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर केंद्रीय माहिती आयोगाचे मुख्यालय हे ऑप्शन क्रमांक बी दिल्ली या ठिकाणी आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न, मागितलेली माहिती ही जर व्यक्तीच्या जीवित अथवा स्वातंत्र्याशी निगडीत असेल तर ती माहिती पुढील वेळेत दिली पाहिजे. तर किती? तीस दिवसांच्या आत. या ठिकाणी जीवित अथवा स्वातंत्र्याशी निगडीत नसेल असा प्रश्न आहे तर तीस दिवसांच्या आत आणि असेल तर किती? अठ्ठेचाळीस तासाच्या आत. पुढील प्रश्न, माहिती अधिकार सुधारणा कायदा दोन हजार एकोणवीसनुसार केंद्रीय माहिती आयुक्त व राज्य माहिती आयुक्त यांचा कार्यकाळ कस असा करण्यात आला आहे? तर तो आहे तीन वर्ष किंवा पासष्ट वर्षे इतका. पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार काय आहे? तर माहितीचा अधिकार हा एक वैधानिक अधिकार प्राप्त झाला आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रपतींनी नेमलेल्या केंद्रीय माहिती आयुक्त शिफारस समितीत खालीलपैकी किती सदस्यांचा समावेश असतो? तर लक्षात घ्या, त्यामध्ये तीन सदस्यांचा समावेश असतो. पुढील प्रश्न, केंद्रीय माहिती आयोग खालीलपैकी कोणत्या स्वरूपाचा असतो? तर हा जो केंद्रीय माहिती आयोग आहे तो स्वायत्त मंडळ स्वरूपाचा आहे.
पुढील प्रश्न, केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त व इतर माहिती आयुक्त खालीलपैकी कोणासमोर शपथ ग्रहण करतात? तर लक्षात घ्या, ते राष्ट्रपतींसमोर शपथ ग्रहण करतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फक्त माहिती अधिकार यावर प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपण आपल्याला भेटून जाईल. किंवा आपण कोणत्याही परीक्षेसाठी जर तयारी करत असाल तर आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहे. तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करून ते मटेरियल घेऊ शकता. यानंतर पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam अंतर्गत कमाल दंड व शिक्षा ही पुढील प्रमाणे आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये कमाल जो दंड आहे तो पंचवीस हजार इतका आहे. पुढील प्रश्न, कायद्याची प्रक्रिया ही योग्य असली पाहिजे असा निर्वाळा या खटल्यात दिला तर कोणत्या? तर मनेका गांधी विरुद्ध भारत सरकार. पुढील प्रश्न, mahiti adhikar अधिनियम खाली अर्ज केलेल्या तारखेपासून मागील वर्षापूर्वीची माहिती मागता येते तर किती? तर मॅक्झिमम वीस वर्षांपर्यंतची माहिती मागता येते. पुढील प्रश्न, केंद्र सरकारद्वारा स्थापित गुप्तवार्ता व सुरक्षा संघटनांना माहितीचा अधिकार अधिनियम लागू नाही, परंतु मानवी हक्कांचे उल्लंघन करण्याच्या अभिकथनांशी संबंधित असणारी माहिती दिवसांच्या आत द्यावी लागेल. तर किती? पंचेचाळीस दिवसांच्या आत द्यावी लागेल. पुढील प्रश्न, केंद्रीय जनमाहिती अधिकारी अथवा राज्य जनमाहिती अधिकारी यांच्या निर्णयाविरुद्ध किती दिवसात अपील करता येते? तर लक्षात घ्या, तीस दिवसांच्या आत तुम्ही त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांपर्यंत अपील करू शकता. पुढील प्रश्न, मुख्य माहिती आयुक्त व माहिती आयुक्तास निलंबित करण्याआधी राष्ट्रपतींना खालीलपैकी कोणाचा अभिप्राय घेऊन त्यावर कारवाई करता येईल? तर लक्षात घ्या, यामध्ये सर्वोच्च न्यायालय यांचा अभिप्राय घेऊन त्यांना कारवाई करता येईल. पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम खाली माहिती मागण्याचा अधिकार कोणाला आहे? तर लक्षात घ्या, सर्व भारतीय नागरिक यांना हा अधिकार प्राप्त आहे. यानंतर पुढील प्रश्न, त्यापूर्वी लक्षात घ्या, आम्ही परीक्षेसाठी जो व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याद्वारे आपण विद्यार्थी मित्रांनो नक्की ग्रुपला जॉईन व्हा, ज्यावर एक्झामचे अपडेट आणि एक्झामचं मटेरियल आपण शेअर करत असतो. पुढील प्रश्न आहे, माहितीचा अधिकार अधिनियमनुसार लोकसभेचे तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबी करता सक्षम अधिकारी असतील, कोण असतील? तर लोकसभेचे अध्यक्ष. पुढील प्रश्न, राज्य मुख्य माहिती आयुक्त आपल्या पदाचा लेखी राजीनामा खालीलपैकी कोणाला उद्देशून देतात? तर कोणाला उद्देशून देतात? तर राज्यपालांना. पुढील प्रश्न, केंद्रीय माहिती आयोग किंवा राज्य माहिती आयोगास कोणत्याही बाबींची चौकशी करताना हे अधिकार निश्चित करण्यात आले आहेत. तर कोणते अधिकार या ठिकाणी निश्चित करण्यात आले आहेत? तर दिवाणी न्यायालय. पुढील प्रश्न, खालील विधानातून सत्य विधान ओळखा. पहिले विधान काय आहे? जनमाहिती अधिकाऱ्याने मुद्दामहून माहिती देणे नाकारले तर माहिती आयोग अशा अधिकाऱ्यांना माहिती देईपर्यंत अडीचशे रुपये प्रतिदिवशी परंतु पंचवीस हजार रुपयांपेक्षा जास्त नाही असा दंड आकारू शकतो.
बी, दंडाबरोबर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा आदेश देऊ शकतो. तीन, शिस्तभंगाची कारवाई केली तर दंड वसूल करता येत नाही. चार, जनमाहिती अधिकारी माहिती आयोगाच्या आदेशाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो. तर कोणतं विधान बरोबर आहेत? तर लक्षात घ्या, पहिलं आणि दुसरं विधान हे बरोबर आहेत. म्हणजे एखाद्या जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती नाकारली, तो वरिष्ठांकडे गेला, वरिष्ठांनी देखील त्यावर काही कारवाई नाही केली, हे असे जर मुख्य माहिती आयुक्तांकडे जर गेले तर विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी माहिती नाकारली म्हणून प्रत्येक दिवसाकरिता अडीचशे रुपये इतका दंड, परंतु तो पंचवीस हजारापेक्षा जास्त नसेल. आणि दुसरा दंडाबरोबर शिस्तभंगाची कारवाई देखील आदेश देऊ शकतात. पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाच मधील खालीलपैकी कोणते कलम हे अधिनियम अधिनियमित झाल्याच्या दिनांकापासून एकशे वीसव्या दिवशी अंमलात आले? तर ते आहे ऑप्शन ए, कलम सहा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी mahiti adhikar adhiniyam दोन हजार पाचवर आपण प्रश्न बघितले आहेत. अजूनही प्रश्न हवे असेल तर खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक हजार प्लस लाईकचं टार्गेट आहे, तर लगेचच लाईक करायचं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जे आपण टेक्निकल पदांकरता मटेरियल तयार केलं आहे, ज्यामध्ये आहे फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, चालक, यंत्रचालक, अग्निशमन फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक, टंकलेखक, लेखालिपिक, तर यावर आधारित सर्व पोस्टवर आपल्याकडे टेक्निकल, नॉन टेक्निकल मटेरियल आहेत. नक्की व्हॉट्सअप करा किंवा लिंक दिली आहे खाली, त्यावरून Application download करून परचेस करू शकता. हे नॉन टेक्निकलचं मटेरियल आहे, हे हे देखील डी एम आरसाठी मटेरियल आहे, हे डी एम आरच्या टेक्निकल पोस्टसाठी मटेरियल आहेत. कोणतंही मटेरियल हवं असेल किंवा आपण बाकी परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर सर्व मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपलं daily current affair YouTube channel आहे त्याला देखील आपण विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे आणि खाली जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला तुम्ही जॉईन करा, ज्यावर आपण एक्झाम अपडेट आणि मटेरियल शेअर करत असतो. Thank you.